पोरं आयुष्यात एकमेकांना नेहमी मदत करतात, हवं तिथे पण आणि नको तिथे पण. आता माझा मित्र भोसले, त्याला एक मुलगी आवडायची आणि आपल्या मित्राला जी मुलगी आवडते तिच्यासमोर आपला मित्र शक्तिमान आणि गंगाधर दोन्ही असतो. पॉवरफुल तर एवढा की एका बोटावर बिल्डिंग उचलल आणि एवढा चांगला की लोक त्याचं घर म्हणजे मंदिर समजून जसे पाया पडून जातात आणि ते थांबायला मिळतं तर गाडीवर असे हॉर्न मारून जातात, एवढा चांगला. भोसलेने मला आणि सुपलला विचारलं की आपण माझ्या गावाला ट्रिप करून येऊया का? श्रुती पण येते. आता श्रुती येते म्हटल्यावर मी आणि सुपलने आपसुकच काळजीपोटी विचारलं की ती एकटी येते का, तिची मैत्रीण ऋतुजा नाही येत का, आणि त्याला एकटं वाटायला नको ना. मग हे भोसलेला समजलं की जर मी याला सांगितलं की ऋतुजा येत नाहीये तर हे दोघं पण हरामी येणार नाहीत आणि मी हिला एकटीला घेऊन गेलो तर ते वेगळं दिसेल. तेवढा भोसले छान आहे. जेव्हा शकुनी मामा सोंगट्या फिरत होता ना महाभारतात, तेव्हा त्याला सोंगट्या कशा फिरवायचा हा सांगणार आमचा भोसले होता. भोसले लगेच बोलला, हा म्हणजे ती ऋतुजा येते पण ती दुसऱ्या दिवशी येणार आहे. तर सुपल बोलला की एक काम करा, मग तुम्ही पुढे व्हा, मी ऋतुजासोबत येतो पाठवून एकटा. तेव्हा मला समजलं की शकुनी मामासोबत सोंगट्या फिरवणारा भोसले नव्हता, सुपल होता. भोसले बोलला तिचे काका तिला सोडायला येणार आहे आणि सुपल तर तुला एवढंच वाटतंय ना, तर दुसऱ्या दिवशी ते काकांना घरात सोडायला जा परत. सुपल बोलतो नाही नाही मी तुमच्या रोज येतो, मला राहू दे. शेवटी आम्ही गावी गेलो. आता भोसलेची फॅमिली चांगली माणसं, उगाच कोणाच्या फॅमिलीबद्दल कशाला वाईट बोलायचं यूट्यूबवर. ह्याच्या घरातल्या बायका किचनमध्ये जाऊन कुजबूज करत होत्या की कोण गं ही पोरगी, आम्ही हिच्याबद्दल कधी ऐकलं नाही. आणि हे वाक्य या एवढ्या जोरात बोलल्या, जिच्याबद्दल ह्यांनी ऐकलं नव्हतं तिला पण ते वाक्य स्पष्ट ऐकायला गेलं. आता भोसले टेन्शनमध्ये की सेटिंग लागायच्या आधीच तुटते की काय. भोसले बोलतो अगं काकी कसं ऐकशील, अगं नवीनच मैत्रीण आहे ती, पण आता कायमची मैत्रीण आहे हा, येत राहील अधूनमधून. ह्याची फॅमिली आत ही ही हसायला लागली, कूल फॅमिली. मी खुललो, मी बोललो काय मग काकी तुमच्या गावाला कोण नाही का चांगल्या पोरी? काकी म्हणतात कुठे, ह्यांच्याकडे कुठे आहेत पोरी, ह्यांच्याकडे पोरी नाहीत म्हणूनच त्यांनी आम्हाला लग्न करून आणली. काकी एक काका झिरो. इकडनं काका बोलले अरे ह्यांच्या गावी तुझ्या काकीच्या खायला पैसे नव्हते, मला बेकार गरिबी, दोन वेळ तर खायला नव्हत्या यांना, तो बघून आम्ही यांना इथे लग्न करून आणली आणि आता या खातायत, खाना पण आणि आमचा डोका पण. आणि सगळे हसायला लागले. श्रुती बोलली कसले भारी आहेत तुझ्या घरचे. भोसले साडा बोलतो आपल्या घरचे. श्रुती लाजली. सुपर माझ्या कानाशी आला, बोलतो बघितलंच हरामी कसा टेपा लावतोय, मला वाटत ऋतू बिथे येणार आहे उद्या, चुत्या बनवलं आपल्याला नाही. बोललो काय आता आलं तर काय करू शकत नाही. तेवढ्यात भोसलेची भावंड आली, बोलली आपण ना भूताच्या गोष्टी करायच्या.
भूताच्या गोष्टी करायच्या बोलल्यावर भोसले माझ्या आणि सुफलकडे बघायला लागला की भावनो सांभाळून घ्या. आता मला समजलं सांभाळून घ्या, पण काय सांभाळून घ्या हे नाही समजलं. सुफलने स्टोरी सांगायला सुरुवात केली की अरे आम्ही मागच्या वेळा आलेलो ना इकडे, तेव्हा इथे पाठी मोरेला पांढरे कपडे घातलेला भूत दिसलेला. आणि भोसले तिकडनं मला बोलते की हो हो बोल हो बोल. श्रुती बोलली हो मोरे तुला इथे भूत दिसलेला? मी बोललो हा भूत, एवढा मोठा आणि पांढरा कपडे घातलेला भूत होता ना की त्याच्या आजूबाजूचा अंधार पण मला दिसेनासा झाला. इकडनं भोसलेचा बारका भाऊ यश उठला, बोलते चल काय पण अंधार तर अंधार आहे ना, अंधार दिसतो थोडी. मला आला राग. एक तर स्टोरी खोटी आहे, वर आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन टाकतोय, आणि या भोसलेच्या I P L टीममध्ये मी आणि सुपल ओव्हरसीज प्लेअर चांगले खेळतोय, आणि हा इनाउसवाला यश हा थापतो एक नंबरचा. वर हा यश भोसलेला बोलतो अरे पण हा मोरे आपल्याला कधी बोलला नाही आला आपल्या घरात भूत दिसलेला ते. मला आला राग, बोलो अरे बाळा तू घाबरशील ना म्हणून मी तुला सांगितलं नाही. बोलतो तुम्हाला तेव्हा सांगितलं असतं ना मी त्या भूताचा पेकाटच मोडला असता. भोसलेला एक शायनिंग मारायला श्रुतीसमोर, आमचं खानदानच डेअरिंगबाज आहे. तेवढ्या श्रुती बोलली भारी बाबा ही डेअरिंग लोक आहेत, मला तर बाबा भीती वाटते, मी आणि मोरेना ह्या बाबतीत सारखे आहोत, एक नंबरचे डरपोक. पोरीसोबत रिलेटेबल झालो पण मेल इगो दुखावला माझा. श्रुती बोलली भोसले तू रात्री आमच्या इथे झोपा आणि मोरे तू एक काम कर, तू या यश सोबत झोप, म्हणजे तुला भीती वाटली ना तर हा तुला हेल्प करेल. यश लगेच हा तू ना मला उठव, मी त्या भूताला ना बटिस्टा बॉम्बच देतो आणि नंतर आरकेओ पण देतो. पण हा सुपर स्टोरी कंटिन्यू करतोय की त्याच्यानंतर तो मोरेला जेव्हा टॉयलेटला झालेलं ना, मोरेने भोसलेला उठवलं की अरे माझ्यासोबत बाहेर चल ना टॉयलेटला, कारण भोसले कसा घाबरत नाही ना. मग मोरे आत टरकट टरकट टॉयलेटमध्ये गेला आणि मोरे आतमध्ये मुतत होता आणि भोसले बाहेर तिथेच एकटा स्वॅगमध्ये मुतत होता. ते पण त्याला मुतायला नव्हती झालेली, पण मित्राला कंपनी म्हणून त्याने रक्ताचं पाणी करून तो मुतला. आता त्याने भोसलेची सेटिंग लागेल पण निसर्गाची सेटिंग तर मोडली होती ना. परत हयश अरे तुम्ही तेव्हा मला उठवायला पाहिजे होतं ना, मी त्या भूताला शोधला असता आणि त्याला सुपरमॅन पंच दिला असता रोमन रेन्सचा, आणि त्याला नरुटोचा रसिंगन पण दिला असता. भोसले बोलला ए यश तू गप, नाही तर तुला ना मी आता चोकस लावून देईन. श्रुती बोलली भोसले तू एकटाच बाहेर उभा होतास, तुला भीती नाही वाटत? भोसले बोलते हा आमच्या खानदानात कोणच नाही घाबरत. श्रुती बोलली भारी आहे बाबा. म्हणते मी एकदा ऋतुयाच्या घरी होती ना तेव्हा आम्हाला पायातला साखळ्यांचा आवाज येत होता छुनछुन करत. तेवढा यश उठला, तू ना मला तेव्हा बोलवायला पाहिजे होता, मी त्या भूताला ना स्पिअर दिला असता.
मी सुपल आणि भोसले ह्याच्याकडे रागान बघत होतो की यांच्यात हा सेटिंग आणि भूताची स्टोरी सगळ्याची रणकी लावत होता. श्रुती पुढे सांगायला लागली की ऋतुयाच्या घराच्या बाजूला ना एक प्रेग्नंट बाई मेली होती. आम्हाला वाटलं तीच आली की काय. तेवढ्यात आम्ही राईटला बघितलं ना, बाहेरून उजेड येत होता आणि एक लहान बाळाची सावली अशी अशी हलत होती आणि तो आमच्याकडे हात करत होता आणि आम्हाला मम्मी मम्मी बोलत होता. आम्ही ज्या किंचाळलो ते ऋतुयाचे मम्मी पप्पा उठले आणि आम्ही रात्रभर झोपलोच नाही, त्यांच्यासोबतच बसून होतो. आता आमच्या सगळ्यांची फाटली होती. तेवढ्यात भोसलेची काकी आली, हे पोरांनो गप झोपा, सारख्या आपल्या भूताच्या गोष्टी करत बसता, सकाळी लवकर उठायचं आहे. मग आम्ही झोपायला गेलो. सुपाल मला म्हणतो, मोरे तुला जर बाहेर ना कुठं मम्मी मी हाकपीक कोणी मारणार ना तो उठू नको, तू मला उठव, त्या पप्पाच्या पप्पाला उठव, मी तुला वाचवतो. मला का जा बेंचर नाटकी करताय. रात्री झोपेत ना पायाला कोणतरी हात लावला, मी दचकलो. बघितलं तर भोसले, अरे मोरे माझ्यासोबत बाहेर जरा एक नंबरला चाल ना. मी उठलो. मी भोसले बाहेर जाताना आम्हाला खिडकीत सावली दिसली. मी भोसले बोललो की आपण एक काम करूया, आपण सुपला पण उठूया, उगाच परत सुपरसाठी एक्स्ट्रा कोणाला तरी उठायला लागेल ना मुतायला, मग आपण त्याला पण आताच घेऊन जाऊ. आम्ही सुपला उठवलं की चल आपण तिघं जाऊया. मग आम्ही तिघं जाताना सुपल बोलला की आपण एक काम करूया, आपण ना तिघं जण नको जाऊया, कारण तिघं जण कसं तीन तिकडं काम बिघडवलं ते बरोबर नसतं, आपण चौथ्या कोणाला तरी सोबत घ्यायला पाहिजे. मग आम्ही यशला उठवलं आणि त्याला सोबत घेऊन गेलो मुतायला. यशला समजलं की सगळ्यांची फाटते. तो बोलला, दादा तुम्ही भूताला घाबरता ना? हां, ते मला मागाशीच समजलं, हे दोघं ऋतुयासाठी आणि शिवमदादा श्रुतीसाठी खोटं खोटं बोलतायत. म्हणून तो मोठ्या मुलांचं मला काय समजतच नाही. एक तर भूताला घाबरतात, पण मुलगी भेटाय म्हणून त्याला घाबरत नाही अशी ॲक्टिंग करतात, आणि एवढ्या उचापत्या कोणती मुलगी भेटली तर रोज ती मला सोडून द्याल की काय म्हणून रोज घाबरत बसतात, आणि एक दिवस ती सोडून गेली की स्वतः मेल्यासारखे भूत होऊन बसतात. त्या दिवशी मला सुपाल आणि भोसलेला समजलं की पुरुष भूताला घाबरतात, त्याच्यापेक्षा जास्त ते स्त्रीला घाबरतात आणि त्यापेक्षा जास्त ते स्त्री सोडून जाईल ह्याला घाबरतात.